अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी शेगाव शहरातील मराठा युवकांनी उभारलेल्या उद्योगांना भेटी दिल्या. यामध्ये जगदंबा नगरमधील जगदंबा झेरॉक्स सेंटर व सेतू सुविधा केंद्राला भेट देऊन नवीन तंत्रज्ञानाने युक्त असलेले झेरॉक्स मशीन, संगणकाची त्यांनी पाहणी केली. यावेळी जगदंबा झेरॉक्सचे सेंटरचे संचालक गणेश सोनकर यांनी माननीय नरेंद्र पाटील यांचा सत्कार केला. तदनंतर वरवड रोडवरील श्री यादव बेकर्सना त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी श्री यादव बेकर्सचे संचालक विजय यादव, सुरेश यादव यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील यांना बेकरीमध्ये होत असलेल्या विविध उत्पादनाची तसेच ब्रेडच्या विविध प्रकाराची माहिती दिली. बेकरीचा उद्योग उभारून युवकापुढे एक चांगला आदर्श निर्माण केल्याचे प्रशंसोद्गार अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी यावेळी काढले. Yuva Kranti News चॅनलसाठी चेतना खेते.
टेस्ट पण बघा आमच्या इकडे येत नाही. त्याच्यामध्ये तीळ येतं, मसाला येतो, पालक खारी पण असते. म्हणजे माझ्या जे आयटम बनतात ते शेगावात नाही बनत, रसमलाई आहे, समोर येतो. हो.